तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता जस्ट आहोत माखजन येथे. तर आपण जाणार आहोत मावळंगे येथे. माझ्या मामाच्या मुलगीची चहापाणी आहे, तिथेच आता आपण जात आहोत. तर हा रोड जातो मावळंगे येथे आणि इथून मावळंगे आहे साडेचार किलोमीटर आहे, पाहू शकता मावळंगे. तर चला आपण जाऊया इकडे मामाच्या गावी. तर पुढे आई आहे, दिदी आहे. तर आपण आता जस्ट निघत आहोत आणि इथे आहे नगरबाव. या ठिकाणाला नगरबाव असे म्हणतात. इथून फाटा फुटतो, तो डायरेक्ट जातो आमच्या मामाच्या गावी. तर चला इथून हा रोड गेला आहे डायरेक्ट वरती मामाच्या गावाला. तर खूप जंगलाची वा वाट आहे, घनदाट जंगल आहे मध्येच. तर चला निघूया, पायी चालत चालत जात आहोत. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आहे माखजनचं ग्रामदैवत मंदिर आहे, पाहू शकता. जंगलच्या मधोमध असलेलं कोकणातील कौलारू घर इथे पाहायला मिळत आहे. पाहू शकता घनदाट जंगल आहे, चारी बाजून जंगल आणि मध्येच कौलारू घर आहे छोटंसं. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलो आहोत नवतरुण मित्रमंडळ मावळंगे मांडरकरवाडीकडे जाणाऱ्या मार्गाकडे. पाहू शकता हा उजव्या साईडला गेला आहे मावळंगे मांडरकरवाडी, मामाचं गाव आणि मामाची वाडी. आणि इकडे गेला आहे हा रोड तुरळत, म्हणजे तुरळ या गावामध्ये. या साईडला वरती शिंदेवाडीसुद्धा आहे. तर इथे आता ऑफरोड सुरू झालेला आहे. तर चला जाऊया. आणि फायनली आपण येऊन पोचलो आहोत आमच्या मामाच्या गावची सीमा आहे. तर गावची इथे सीमा पाहायला मिळत आहे. तिथे जस्ट आलो आहोत. जांभा दगड आहे तिकडे, जांभी दगड तिथे पाहायला मिळत आहे. आणि इथे शिवरीचं झाडं आहे, शिवरीच्या झाडाखाली इथे गावची सीमा पाहायला मिळत आहे. आणि फायनली मामाच्या वाडीमध्ये एंट्री झालेली आहे, मावळंगे मांडरकरवाडी. पाहू शकता पहिलाच पाहायला मिळतोय वाडा पाहायला मिळतोय, कौलारू वाडा पाहायला मिळतोय, मातीच्या भिंती. तर पुढे चालत जाऊया. इथे हा कच्चा रोड आहे, पाहू शकता कशा प्रकारे कोकणातील घरं आहेत. आणि तिकडे मानोबाचं नवीन मंदिर पाहायला मिळत आहे, कौलारू घरं. आणि ते समोरच एक सभागृह आहे. आणि इकडून आपण जात आहोत पाखाडीने मामाच्या घरी. चला इथे पाखाडी आहे पाहू शकता. आणि इकडे खोपट आहे, खोपटी, कौलारू खोपटी. पाखाडी जाते मामाच्या घरी.
आणि अशा प्रकारे डाव्या साईडला तिकडे ताईचं घर आहे, तिकडे आत्याचं घर आहे आणि इकडे मामाचं घर. इकडे मामाचा वाडा आहे, गुरांचा गोठा आहे आणि समोरच पाहायला मिळतं आहे मामाचं कोकणातील कौलारू घर. चला पाहूया. आहे मामाच्या इकडे.
आई.
होय, ऊन आहे आज, ऊन आहे.
लवकर आली मावशीच नाही आली.
येता येतात ते मामी,
मामी. हो.
ते मामा आहे.
मामा.
जेव्हा पाहुणे येतात त्यानंतरच इथे वाडीमध्ये आमंत्रण दिलं जातं की चहा पाणी आहे, सर्वांनी या. अशा प्रकारे ही रीतिरिवाज असतो गावाकडे, जे आपल्याला पाहायला मिळेल.
चहा पाण्याचा कार्यक्रम असेल त्या हिशोबाने मी बोलतो. तर त्या निमित्ताने आम्हाला सर्वांना त्यांनी आमंत्रण केलं, त्याबद्दल सर्व उपस्थित वारकरी बंधू तसेच आमचे गावकर श्री अशोक मांडरकर तसेच भरतदादा मांडरकर यांचे सर्वांचे उपस्थित असलेल्या सर्वांचे सभासदांचे मी यजमानीच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच आलेले पाहुणे मंडळी आपल्या संगमेश्वर तालुक्यातील आंबेडगाव आंबेवाडी तांबेवाडी मधून आलेले पाहुणे, या पाहुणे मंडळीचे देखील मी आमच्या मांडरकरवाडीतर्फे स्वागत करतो. आणि जे काय आता पुढील जे काय बोलणे असतील ते गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांना हे करतो. तुम्ही त्या आपल्या जे काय असेल ते तुम्ही आपलं बोला.
तिचा कार्यक्रम झालेला आहे. तर ते तिकडचे जे यजमानी आहेत किंवा आमच्याकडचे जे यजमानी आहेत त्यांनी काय भटाकडे वगैरे असं काय बघितले काय किंवा दोघांचं व्यवस्थित जमतंय वगैरे असं काय
कागद आहे का तुमच्याकडे?
मूल वगैरे असं
भटाचा कागद बिगद आहे का?
बघा, आम्हाला भावकीला विचारणं कर्तव्य आहे.
हा,
तुम्ही बघायचं किंवा नाही बघायचं तो प्रश्न तुमचा आहे, पण आम्ही एक भावकीच्या नात्याने तुम्हाला एक ते प्रश्न
तुमचा
बरोबर आहे.
विचारतो.
नाही तर तुम्ही विचारलंच नाही आणि आम्ही सांगणार काय असं नको व्हायला. असलं ठीक, नाही असलं तरी ठीक.
ते झालंय झालंय झालंय.
हा, बस बस. हो हो, ठीक झालं.
दुसरा आता काय झाला तो प्रश्न सॉल्व्ह झाला, त्याच्याबद्दल आम्हाला काही वादविवाद करायचं नाही.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर,
हा, दुसरी गोष्ट आता आपण देण्या घेण्याचं एक बोलूया.
अगदी बरोबर.
आमच्याकडे तीन दागिने करायचे हे आहे, पद्धत आहे. तुमच्याकडे कशी आहे ते तुम्ही सांगायचे.
काय समाज आपला याच्यात ते काय तुमच्याकडे पद्धत आमची वेगळी असेल काय?
नाही नाही नाही, पण काय
नाही नाही,
नाही नाही, काय नाही.
प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते ती, म्हणजे प्रत्येक गावाला असं
तो तुम्ही म्हणालात हेच बरोबर आहे. आमच्या समाजाची जो पद्धत आहे, प्रत्येकाला या गोतावलेला शोभत असं तुम्ही करायचं आहे.
हा शोभेल असा करा,
हा सोबत असं त्याने करावं.
आम्ही असं म्हणत नाही की मी जरी इथला असो तरी एक समाजाचा घटक आहे.
करावा,
बरोबर आहे.
जरी आम्ही आमच्या गावात असो, तुम्हाला सुद्धा शोभायला हवं. आम्ही चार पंच बसू,
दुसरी गोष्ट, आपण जे काय समजा मांडाचा वगैरे जो कार्यक्रम करतो त्या गोष्टी म्हणजे ज्या कोणत्या यजमानाकडे ज्या कमी पडतील त्या तुम्ही यजमानाने आपसापसामध्ये सांभाळून घ्यायचे,
सांभाळून घ्या.
हा, ते करावं.
जेणेकरून की दुसऱ्यांना ते समजलं नाही पाहिजे की बा काय वस्तू बाचाबाच नाही झाली पाहिजे, अरे हे कमी झालं ते कमी, ते कसं असतं यजमानी यजमानीने
हे काय कधी विसरून जातात
हा, ते करावं
तुम्ही
करवल्या कुठलं काय.
लागतं.
ते हे करून घ्यायचंय.
एकमेकाला साव सावरायचं आपलं काम असतं.
हा, सांभाळून
तुम्ही आम्हाला सांभाळा, आम्ही तुम्हाला सांभाळतो, त्याचा काही
हा, बरोबर.
हो.
प्रश्न नाही. लक्षात आलं ना? त्याचा काय प्रश्न उरणार नाही असं आहे.
दुसरी गोष्ट, आता ताशेच तुम्हाला माहिती आहे की ज्या घरात आमची नवरी उतरणार तिथपर्यंत आम्ही ताशे वाजवणार, त्याच्या पुढे तुम्ही वाजवायचे.
हो
म्हणजे जो आता आता तसं काय राहिलं नाही, पण जो पूर्वी आपले वादिवाद व्हायचे याच्या कारणाने आपण ते सिस्टम बदललेले आहे. जे आमची ज्या नवरा मांडवात नवरी उतरेल तिथपर्यंत आम्ही ताशे वाजवणार, त्याच्या पुढे पुढे तुम्ही नवरी न्यायची आहे, लग्न मंडपात तुम्ही नवरी न्यायची.
बरोबर. पण आमच्या वाडीत पण तसे आहेत, परंतु जरी असले तरी आमची पद्धत अशी आहे, बाहेरून एकदा तसे आले म्हणजे तुम्ही गप्प बसा, त्यांना माना सन्मानानं वाजवायला येतात, तो आम्ही तो प्रश्न नाही उरणार. आमच्याकडे तो वाद नाही.
ठीक.
हो, नाही होणार आम्हाला कल्पना आहे त्याची, झाले तर बरोबर आहे.
झाली नाही म्हणून हा चाललाय. हा, पूर्वी असं म्हणजे आमच्याकडे पण असे वादिवाद नाहीत म्हणजे, पण एक
आम्ही पण बरेच ठिकाणी ताशे वाजवले. नाही नाही होणार नाही होणार नाही होणार.
आता दुसरी गोष्ट गाडी भाडं, दोन्ही यजमानाने एक एक गाडी भाडं द्यायचं आहे. मग आमच्याकडनं किती दहा जरी गाड्या गेल्या तरी ते मालक बघणार, फक्त एक गाडीचा तुम्ही खर्च करायचा आहे.
होय, दोघांनी करायचं आहे, बरोबर, ते बरोबर आहे.
हा, ते दोघांनी ते पण करायचं. आणि मुलीकडच्या यजमानाने तीनशे रुपये द्यायचे. ह्याच्यामध्ये जे काय नावरस वगैरे आले ते सगळं झालं. ते पण मी तुम्हाला सांगतो, आता ह्या काय घडी घडी आपण एकत्र येऊ शकत नाही, त्याच्यामुळे कसं आम्ही एकदाच ते तुम्ही कर दिला, प्रश्न मिटला, मग डायरेक्ट तुम्ही साखरपुड्याला यायचं.
म्हणजे ते पाचशे रुपये नवरा मुलगी म्हणून आता सुद्धा दिले तरी चालेल, बरोबर ना?
नाही आताच तुम्ही आता आताच आताच द्यायचं.
मोकळा बरं आहे, बरोबर आहे ते
आताच द्यायचं.
अगदी बरोबर, चांगलं आहे ते.
हो, मॉर्निंग.
या गावचे गावकर पोलीस पाटील, सरपंच, आम्ही एक दात बनतो आहोत. जो काही चहा पाण्याचा कार्यक्रम झाला तो माना सन्मानाने झालेला आहे, अतिशय सुंदर झालेला आहे आणि शांत पद्धतीनं झालेला आहे. तरी इथले गावकर गावकर मंडळी आणि चार चांगले प्रतिष्ठित नागरिक यांचं मी या तांबेवाडीचे अध्यक्ष म्हणून तुमचं स्वागत करतो.
तर फायनली मित्रांनो, चहा पाणीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे आणि आता पाहुण्यांना जेवणाची व्यवस्था इथे आहे. तर थोड्याच मिनिटात स्नेहभोजन सुरू होणार आहे. तर चला पाहूया. वातावरणसुद्धा शांत आहे, पावसाने विश्रांती घेतलेली आहे.